होतं.
तुम्ही माझ्या नादा लागू नका मामा तुम्हाला सांगितलं मी मराठीत मी
हा हो
आय काय करायला पप्पा पप्पा पप्पा
चल
अहो ते पप्पाच आहे पप्पाला तुम्ही
अय काय करले
काय करायला म्हणजे आकार संपत आला आता उद्या लास्ट दिवस आहे माझे सगळे मित्र परिवार तसंच आहे मला कापायचं खायला म्हणजे तुमचं काय आहे?
हा मग कायला सांभाळायला मी आणि कापायला तुम्ही वा रे वा धंदा असले नाही आपल्याला जमणार ते हा इतके इतकं लहानाचं मोठं कोणी केलं तुम्ही हिडहिडशेच असतात तेव्हा हिडहिडशेच आणलं होतं बचाटून आणि त्याला म- सांभाळलंय कोणी मोठं लहानाचं केलंय कोणी कोणी ह्या पट्ट्याने केलंय हा मग दूध नाही पाहिलं तर काय केलं?
हा? सांभाळा म्हणजे हे आणलं होतं कोणी हे आणलं होतं कोणी हे कोणी आणलं होतं हे? हा हा कोणी कोणी केलंय काय तुम्ही त्याला काय दूध पाजले काय आणि इथं इथं खातंय पितंय आणि त्याला काय
म्हशीचं दूध पाजले त्यांनी त्याला.
हा म्हशीत दूध पाजलंय मी
सरकार बाजूला
त्याची सोड बांध पाणी.
एक पारची शिळी घेतली होती पुन्हा त्याला पियासाठी हे?
बरं सरकार मारला म्हणजे
थोडा इकडं काय नाही काय समज आहे तुमचा त्याचा नाही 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 मी नाही ते
हे काय ना मग ही काय मग ते का पाहिजे म्हणा उद्या आकड आकड लास्ट आहे
ते माझं मी इकतो कसं ऐकायचं ते.
म्हणजे माझा काही अधिकार नाही काय काही कस काय?
नाही नाही काहीच नाही हा इतकं सोबत आणलं होतं काय आहे संबंध त्याचा
आणि मग काय झालं आणलं तर
आणि ते बी पप्पा ते मारायला लागलं होतं काहीतरी झालं म्हणून ते मित्र द्यायला लागलं होतं असंच दोनशे तीनशे रुपयामध्ये घेऊन आले ते.
त्याला औषध पाणी मी काय काय केलं कसं सांभाळलंय आमची आम्हालाच माहिती आहे.
हा. रोज म्हशीचं एक लिटर दूध लागत होतं.
तुम्ही माझ्या नादा लागू नका मामा तुम्हाला सांगितलं मी मराठीत मी हा
हा हो ठीक आहे काय काय ते काय अ, अ, काय काय बाजूला सारखा बाजूला तिकडं हुशार उठले की चालले बकरं घेऊन हा मराठी कळते हिंदी कळते काय
हं? तुम्ही बोलला सोडा मी तुम्हाला मराठी कळते सांगितलेली ए सांगा.
तुम्हाला मी नीट
मला पुन्हा माझ्यावर
बी कळते मला
सांगते. ते पप्पानी सांभाळलं हिवडू हिवडूस आणलं होतं आणि तुमचे तीनशे रुपये देऊन टाकते ते पप्पा.
पुन्हा तुला माहिती माझ्या मला कंट्रोल राहत नाही पुन्हा माझ्यावर
त्या बोकडाच्या अजिबात नादी लागायचं नाही.
मी तो कसं ऐकायचं ते कोणा
ते त्यांच्या एकट्यांना. आय काय करायला पप्पा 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 पप्पा.
ऐ, ऐ.
काय म्हणतोय मी
काय?
ते उगं इकडं नाही
काय नाही लेकत नाही
हम्म. पप्पा बांधा त्याला तिथं हे असेल त्याची मेख.
तुमचं लय झालं बरं का एक तर शेड बी विकून देणार
काय नाही काय नाही
बोकड बी विकून देणार मग नेमकं मला इथं राहायचंच नाही बरं मग
अ, तुम्हाला कोण राह म्हणलंय राहूच नका ना
मग तुम्हाला कोण म्हणतंय रा?
वा रे वा जावं की कोणी नाही
हा.
काय मग एका एकी करतात का काय जावाई आहेत म्हणून? तुम्हीच नवसाचे एकुलते एक जावाई आहेत का काय सगळ्या अं, दुनियाला? ती चोरा चोरी इका इकी सगळी तुमच्याकडे जिम्मेदारी सगळ्या जावायची इज्जत घालवायला.
त्याला ऐकायला आलो आज मी त्याला ऐकणार आहे आज मी
हं? बघ तेही काय लागलेत
मग त्यांनी सांभाळलंय.
मग माझं मी ऐकील ना मी ऐकणारच आहे त्याला आज त्याला दहा हजाराचा माल आहे हो.
कोण कोण घेतं इकत बघू हम्म. हा हो. कोण येतंय बघू हा मग दहा हजार आले का तुम्ही पाच घ्या मला पाच द्या
हा. हे बघ हा. तुम्हाला देईन ना
अहो तुमचा संबंध काय आहे?
काय समज म्हणजे मी हेवढं आणलं
मग तुमचे पप्पा ह्यांचे तीनशेचे हजार रुपये देऊन टाका.
कायला हा तीनशेचे तुम्हाला सहाशे रुपये भेटतील अर्ध्याला अर्ध मी आज सांभाळलंय तर माझं मी बाकीचे घेईन शेवटं देत दाणं.
मग एक काम करा हेवढं मी तुम्हाला दिलं ना मला तेवढंच आणून द्या
हो बाजार दिवशी लगेच तुम्हाला हा, तुम्ही तुमचा सांभाळून का मोठं मग ते.
हा जमतंय हो.
बी कळतंय सांभाळल्यावर काय होतंय ते लहानाचं मोठं कसं करायचं काय करायचं
किती तीन महिने नाही तीन महिने नाही सांभाळलं तुम्ही तुम्ही हेच करता बाबा.
अहो तीन महिने सकाळी आणायचं बांधायचं त्याला खायला आणून टाकायचं दूध पाजवायचं रात्री पुन्हा वापस नेऊन बांधायचं.
म्हशीचं लिटर दूध पाजलं त्याला त्याला सांभाळ काय कमी आहे काय आणि लेकरू होता फायदा झाला त्याला लहान धुवावं लागते त्याचं सगळं करावं लागतंय त्याला पाजावं लागतंय त्या माईला किती जपावं लागतंय.